12 जूनला शहादा बंद, आमदार चंद्रकांत रघुवंशी व पोलीस प्रशासन जबाबदार, आदिवासी संघटनांचा इशारा. शहादा तालुक्यातील आदिवासी संघटना आमदार चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांच्या विरोधात आक्रमक झाल्या असून 12 जून 2025 रोजी शहादा बंदची हाक देण्यात आली आहे. बंदचे कारण म्हणजे रघुवंशी यांनी आदिवासी समाजाबाबत केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावर अद्यापही ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंद न होणे आणि पोलीस प्रशासनाचा उदासीन व निष्क्रिय कारभार. विवादाचे मूळ: 16 मे 2025 रोजी शहादा येथे आयोजित एका सार्वजनिक कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांचा तीन पाट असा उल्लेख करून समाजाचा जाहीर अपमान केल्याचा आरोप आहे. तसेच आदिवासी माझ्या लेव्हलचे नाहीत असे म्हणत त्यांची सामाजिक पातळी कमी लेखण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप आहेत. पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप. सदर घटनेबाबत 16 मे रोजी शहादा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली, मात्र अद्यापही गुन्हा नोंद झाला नाही. त्यामुळे आदिवासी संघटनांनी पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्यावर ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे न नोंदवण्याचे तसेच आरोपींना पाठीशी घालण्याचे आरोप लावले आहेत. अत्याचाराच्या घटना आणि पोलिसांची भूमिका. संघटनांनी दाखल केलेल्या निवेदनात अन्य घटनांचाही उल्लेख आहे. औरंगपूर येथील सहा आदिवासी विद्यार्थ्यांना मारहाण करणारे आरोपी 3 महिने फरार होते. पिंपर्डे येथील आदिवासी कृष्णा वाघ याच्यावर लोखंडी पाईपने हल्ला करणारे आरोपीही फरार राहिले. या प्रकरणांमध्येही पोलिसांनी अटक न करता आरोपींना जामिनासाठी वेळ दिला असा आरोप आहे. बंदची जबाबदारी कोणावर? या सर्व घटनांमुळे 12 जून रोजी शहादा तालुका बंद पाळण्यात येणार आहे. या बंदच्या परिणामांसाठी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा स्पष्ट इशारा आदिवासी संघटनांनी दिलाय. यावेळी या आंदोलनामध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यात प्रमुख म्हणून भारत आदिवासी संविधान सेनेचे सतीश ठाकरे, रवींद्र वळवी, बिरसा फायटर्सचे सुशील कुमार पावरा, विधिज्ञ राहुल कुवर आणि इतर अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आदिवासींच्या ज्यांनी बेकायदेशीर जमीन हडप केलेल्या आहेत ते चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, यांनी शहादा येथील एका कार्यक्रमामध्ये आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केलेला आहे. त्यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अजूनही ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद न केल्याविरोधात आणि शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे नोंद केले जात नसल्याविरोधात आणि जे ॲट्रॉसिटी संबंधित जे जे गुन्हे नोंद झालेले आहेत, संबंधित आरोपींना अटक न करत असल्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायदा रक्षण व्हावा यासाठी आम्ही 12 जून 2025 रोजी समस्त आदिवासी संघटनांतर्फे संपूर्ण शहादा तालुका बंदचं आवाहन करत आहोत. या बंदच्या आवाहनाला सर्व आदिवासी समाजाने व व्यापारी बंधू भगिनी, दुकानदारांनी बंद करून आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही सामाजिक संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो. या बंदला जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार हा भूमाफिया जो आदिवासी समाजाला भडकवण्याचं काम करतो चंद्रकांत रघुवंशी व येथील जे पोलीस प्रशासन आहेत, जे आरोपींना संरक्षण देत आहेत, गुन्हे दाखल करत नाहीत, ते पोलीस प्रशासन या परिणामाला कारणीभूत राहतील असं आम्ही त्यांना इशारा देतो.
शहादा या ठिकाणी 12 तारखेला सामाजिक आदिवासी संघटनेने जो बंद ठेवलेला आहे त्या बंदमध्ये आम्ही चंद्रकांत रघुवंशी भूमाफिया यांच्या विरोधामध्ये हा बंद पाळण्यात येणार आहे. या ठिकाणी ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्याबद्दल या ठिकाणी हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटनेला तीनपाट अशा पद्धतीचा जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या विरोधात पोलीस स्टेशनला आमच्या संघटनेमार्फत त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल न झाल्यामुळं आम्ही 12 तारखेला जो बंद पाळत आहेत या बंदनंतर त्यांनी त्याच भाषणामध्ये उल्लेख केलेला होता की ह्या आदिवासी सामाजिक संघटना ज्या आहेत हे स्वार्थासाठी निर्माण केलेले असतात आणि त्यांनी कुठं बी सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, मी स्वतः येईल, 1 to 1 यांनी मला भेटावं अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं होतं. आम्हीसुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांना आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आवाहन करतो की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की 1 to 1 या, म्हणून 13 तारखेला आम्ही जी पत्रकार परिषद घेऊ त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जमिनीचे कागद आणि आम्ही जे जे प्रश्न विचारू, जे जे विचारू ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 5वी अनुसूची, पेसा कायदा आणि 36(2च्या जमिनी याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करून आमच्यासमोर यावं अशा प्रकारचा आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.